अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अंकुश अबोलीला म्हणत असतो की अबोली, हे सगळं कशासाठी करतेस तू? सोड ना हे सगळं. आणि आता तुला बरंही वाटतंय, मग आता त्या गोष्टी पुन्हा पुन्हा का आपल्याला उकरून काढायच्या आहेत? नको, हे सोडून दे सगळं. आणि हे सगळं करून आपल्याला काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे जे सगळं नीट झालंय त्याच्याकडे आपण बघूया, मागच्या गोष्टी विसरून जाऊया. अंकुशला अबोली म्हणते की कशी विसरून जाऊ मी हे अंकुश सर? नाही विसरू शकत मी हे. माझ्यासोबत इतका मोठा खेळ खेळला गेलाय आणि मी सगळं विसरून जाऊन गप्प बसू तर ते शक्य होणार नाही अंकुश सर. इतकं सगळं माझ्याबरोबर खेळलं गेले. माझा नवरा एका बाजूने माझ्याशी काळजी करण्याचा प्रयत्न करत होता तर दुसऱ्या बाजूने तो माझ्याच विरोधामध्ये कटकारस्थान रचत होता. हे सगळं मला कसं शक्य होईल सर? आणि हे विसरणं तर मी शक्यच करू शकत नाही. तुम्ही हे सगळं केलंय याच्यावर तर माझा विश्वासच बसत नाही. तुम्हाला माहिती आहे का अंकुश सर काय केलंय तुम्ही? तुम्ही हे सगळं केलात ना, तुम्ही फसवलंय मला, तुम्ही विश्वासघात केलाय माझा. सगळ्यात जास्त मी तुमच्यावर विश्वास ठेवत होते, पण तुम्ही मात्र माझा विश्वास चिरडून टाकलाय. कळतंय तुम्हाला तुम्ही काय केले ते? तुम्ही खूप मोठा विश्वासघात केलाय माझ्याबरोबर. तेव्हा मग अंकुश म्हणतो की हो, केलाय मी विश्वासघात तुझा. बस तुला हेच ऐकायचं होतं ना, केलाय विश्वासघात. त्या सचित राजेला मदत केली आहे मी, त्याला मदत केली आहे, त्याच्या विरोधामध्ये त्याने काय केलंय तर त्याने तुला त्रास दिला आणि एका बाजूने मी तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत होतो तर एका बाजूने तुझी काळजी करत होतो. हेच ऐकायचं आहे ना तुला? आणि हो, या सगळ्याच्या बाबतीत, या सगळ्याच्या बदल्यात त्या सचित राजेने मला पैसे दिलेत आणि त्याच्यासाठी मी त्याचं काम केलंय आणि हे सगळं मीच केले. मीच तुला वेडं ठरवलंय. मला हे माहीत होतं की तू वेडी नाहीस, तरीही मी मुद्दामच सगळ्यांसमोर तू वेडी असल्याचं दाखवत होतो. पण हे सगळं करताना मला तुझ्याबद्दल मनात नाही विचार आला. मी याचाही विचार नाही केला की तू माझी बायको आहेस आणि तुला किती त्रास होईल याचाही मी विचार केला नाही. आणि तुला जे हे समजेल त्यानंतर तू माझ्याशी काय वागशील याचाही मी विचार केला नाही. मी सगळं विचार न करता वागत गेलो, करत गेलो. कारण काय तर मला तो सचित राजे पैसे देणार होता आणि म्हणूनच मी त्याच्याबरोबर त्याच्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये सामील झालो होतो. आणि खरा विलन मी आहे मी. आणि हो, तुला हेच ऐकायचं होतं ना, तर ऐक, जो मी आत्तापर्यंत तुला दाखवत होतो ना तो मी नाहीच आहे. जो आत्ता तुझ्यासमोर मी खरा उभा आहे ना तो मी खरा आहे. असं सगळं अंकुश अबोलीला म्हणतो. तेव्हा अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. अबोली म्हणते की काय वाटतंय सर तुम्हाला? हे सगळं तुम्ही एवढं मला सांगाल आणि मी या सगळ्यावरती विश्वास ठेवीन असं वाटतंय का तुम्हाला? तेव्हा अंकुश आता मान खाली घालतो. त्याला कळलेलं असतं की अबोली ही त्याच्यावर खूप प्रेम करते, ती त्याला नस आणि नस ओळखते. अबोली म्हणते की अंकुश सर, तुम्ही मला कितीही ओरडून सांगण्याचा प्रयत्न केलात तरीही मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही मला म्हणताय की तुम्ही पैशासाठी हे सगळं केले, ठीक आहे, यावर विश्वास ठेवायचा आहे ना मी. मग आता एकच गोष्ट करा माझ्यासाठी, माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांगा की तुम्ही हे सगळं सचित राजेबरोबर केलं ते पैशासाठी केलं, सांगा मला. आणि हे सगळं खरं आहे तेही सांगा, म्हणजेच माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगा.
तेव्हा अंकुश आता अबोलीच्या डोक्यावरून हात काढून घेतो आणि म्हणतो की हो, मी जे काही मगाशी म्हणालो ते सगळं खरं आहे. अबोली म्हणते की नाही सर, मी या सगळ्यावर विश्वास ठेवू शकत नाही, कारण तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ खोटी कधीच घेऊ शकत नाही. मला माहीत होतं तुम्ही हे सगळं केलंय ना ते पैशासाठी नाही केले. माझा नवरा हा कधीही आजपर्यंत पैशासाठी विकला गेलेला नाही आणि तो पुढेही विकणार नाही, मला माहिती आहे. मला माझ्या मंगळसूत्रावर, माझ्या कुंकूवर पूर्ण भरोसा आहे की ते कधीही चुकीचं आणि वाईट वागू शकत नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगते सर की तुम्ही हे जे काही केलं आहे ना ते कुठल्या तरी आपल्या जवळच्या व्यक्तीला लपवण्यासाठी केले. आता ती व्यक्ती कोण आहे? आई, राघू, आजी किंवा काका कोण आहे यापैकी मी तर शोधून काढेल, त्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. असं म्हणून तिथून अंकुश निघून जातो. अबोली आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. ती तिथे क्रिशला भेटण्यासाठी बसते आणि तिला हवालदार पाणी आणून देतात आणि म्हणतात की मॅडम तुमची तब्येत तर ठीक आहे ना? ती म्हणते की मी ठीक आहे, मी क्रिशला भेटायला थांबली. असं म्हणून अबोली तिथेच बसून असते आणि तिच्या डोक्यामध्ये अंकुशबद्दलचे विचार सुरू असते. अंकुश सरांनी असं का केलं असेल याचा विचार आता तिच्या डोक्यामध्ये सततचा येत असतो. मग त्यानंतर तिथे क्रिश येतो. क्रिशला पाहिल्यावरती अबोली म्हणते की क्रिश, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. क्रिश म्हणतो की ठीक आहे, काय झालंय, कशाबद्दल बोलायचं नेमकं तुला? तेव्हा अंकुशचं सगळं त्याच्या लक्षात यायला लागलेलं असतं. नंतर अबोली म्हणते की क्रिश, मी खूप मोठ्या संकटात अडकली आहे. खरंच त्या सगळ्या गोष्टींचा आता मला पाठपुरावा करते त्याची उत्तरं मिळायला लागलेत आणि हे मिळाल्यानंतर मला खूप हादरायला झालंय. क्रिश म्हणतो की अबोली, नेमकं तुला काय म्हणायचं आहे जरा मला नीट सांगतेस का? तेव्हा ती सांगते की हो, मी त्या बाईचा पाठलाग केला आणि या सगळ्या गोष्टींचं सत्य माझ्यासमोर यायला लागलंय. अगोदर तर जेव्हा तो सचित्राजे मरत होता तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की हे सगळं आहे ते खूप माझ्या मागे चाललेलं आहे. शिंदे कुटुंबाचा एक मोठा भूतकाळ आहे जो अबोली तुला माहीत नाही आणि जो तर तुझ्यासमोर उघडा झाला तेव्हा तू पूर्णपणे खचशील असं त्याने मला सांगितलं होतं. त्याने मनवा असं नाव घेतलेलं, पण मला असं वाटलं की ते हे सगळं खोटं बोलत होता, पण नाही. नंतर विजयाच मनवाचा विषय घेऊन मला त्रास देण्याचा प्रयत्न देखील करत होती. प्रत्येक वेळेला मी विजयाच्या तोंडून मनवाचं पण नाव ऐकलं. आता ही मनवा कोण, तिचा आमच्या कुटुंबाशी काय संबंध आहे याचा विचार मी करेन. तर त्याच वेळेला मी या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना मला अंकुश सर नेहमी ते करण्यापासून थांबवायचे. मला ते सांगायचे की या सगळ्याचा विचार मी करू नको, कारण कसं आहे की मला घरच्यांनी त्याच वेळेला सांगितलं की या सगळ्यांचा विचार करण्यापेक्षा तू लॉच्या अभ्यासामध्ये तुझं मन रमव. मग मी तो अभ्यास करायला लागले आणि त्यानंतर मला एक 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 प्रश्न समोर येऊन उभे दिसले. मी त्याचा आठवण करणार नाही असं ठरवलं होतं, पण मात्र ते सगळं उलटंच घडत गेलं. सगळ्या गोष्टी समोर येत गेल्या. एके दिवशी अभ्यास करत असताना मी बेडरूममधल्या कपाटाजवळ कपडे ठेवत होते तेव्हाच कळलं की बेडरूममध्ये एक दरवाजा आहे, जो दरवाजा हा आत्तापर्यंत मला माहीत नव्हता. आणि मी आजीला विचारलं तर आजीने सांगितलं की हो, हा दरवाजा पहिल्यापासूनच आहे, तुला माहीत नाही का? म्हणजे हीच गोष्ट मला माहीत नव्हती. पण मी अंकुश सरांना हे जेव्हा विचारलं तेव्हाही त्यांनी मला दाबण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला सत्यापर्यंत पोहोचूच दिलं नाही. पण आता त्यानंतर त्या दरवाजानंतर खूप एक रहस्य उलगडत गेलं. त्या दरवाजाचा तर शोध लावण्याचा मी विचार केलाच होता. त्यानंतर मग मी आणि राघू जेव्हा माझ्या विजयाच्या ऑफिसमध्ये आलो तेव्हा एक बाई आम्हाला दिसली. त्या बाईला राघूने ओळखलं. राघू म्हणाली की ही तीच बाई आहे जी भूत उतरवण्यासाठी आली होती आणि या बाईनीच लिंब दिली होती. पण जर लिंब ही या बाईने दिली तर ती काळी कशी पडली, आणि जर भूत नव्हतंच तर ती काळी पडण्याची प्रश्नच काय? असा सगळे प्रश्न मला राघूने उत्पन्न करून दिले. त्यातूनच मी या सगळ्याचा उत्तर आणि मागोवा घेण्याचं ठरवलं. आणि या सगळ्यामधून एक गोष्ट मला नक्कीच समजली की ती म्हणजे हे सगळं तरी काहीतरी दृढ आहे. आणि त्यानंतर त्या बाईचा पाठलाग करत करत मी तिच्या घरापर्यंत पोचले. आणि त्यानंतर घरापर्यंत पोचल्यावरती ती काहीतरी लपवते हे लक्षात येताच मी तिच्या टोपलीमध्ये ट्रॅकर ठेवलं आणि त्या ट्रॅकरच्याच मदतीने दुसऱ्या दिवशी मी तिचा पाठपुरावा केला. आणि त्यानंतर पाठलाग केल्यानंतर लक्षात आलं की ती बाई अंकुश सरांशी कनेक्टेड आहे आणि अंकुश सर तिच्याशी बोलतायत. याचा अर्थ असा झाला ना क्रिश की हे सगळं करते ती बाई आणि अंकुश करतायत. मग अंकुश सर हे सगळं का करतायत असा प्रश्न माझ्यासमोर आला. मग या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी त्या बाईला आम्ही आज हॉटेलमध्ये गेलो होतो तेव्हाही मी बोलावलं, पण त्या बाईला बघून अंकुश सर बिचकले आणि त्यानंतर मला म्हणाले की मीच हे सगळं केलंय पैशासाठी. तेवढ्यात क्रिशला फोन येतो आणि क्रिश म्हणतो की हे सगळं खरं आहे का? अबोली विचारते की काय झालंय क्रिश नेमकं? तेव्हा क्रिश सांगतो की अबोली, अंकुश सर ज्या व्यक्तीसाठी, ज्या घरातल्या व्यक्तीसाठी हे सगळं करतायत ना त्या व्यक्तीला नाव समजलं आहे. आता क्रिश हे सगळं अबोलीला सांगू लागतो. हे ऐकून तिला धक्का बसतो. ती म्हणते की काय हे सगळं यांनी मिळून केलंय आणि हे सगळं का केलं असेल? मला इतका त्रास का दिला त्या व्यक्तीने? खरंच मी या सगळ्याचा जाब हा विचारणारच आहे. माझ्याबरोबर असं का चुकीचं वागले आणि मी त्यांच्याबरोबर असं काय वाईट घडवलं होतं, असं सगळं म्हणून अबोली आता रडायला लागते. आणि त्याचनंतर अंकुश हा आता चाळीमध्ये आलेला असतो. चाळीमध्ये आल्यानंतर आता त्याच्या डोक्यामध्ये अबोलीचेच विचार सुरू असतात. तो म्हणत असतो की अबोली, मला माफ कर, इतकं मोठं सत्य मी तुझ्यापासून लपवून ठेवलं. खरं तर तू मला जीव मागशील तर तोही मी तुझ्यासाठी हसत हसत देईन, पण हे सत्य नाही सांगू शकत मी तुला. घरातल्या व्यक्तीचं ते सत्य नाही सांगता येणार. जसा मी तुझा नवरा म्हणून माझी कर्तव्य आहेत, तसाच मी शिंदे कुटुंबाचा कर्ता पुरुष म्हणून माझी काही कर्तव्य आहेत आणि त्या कर्तव्याला मी चुकू शकत नाही. मला माफ कर, या सत्याच्या आणि तुझ्यामध्ये आता मी उभा आहे. हे सत्य मी तुला कधीही समजू देणार नाही. अबोली आता घरी आलेली असते आणि ती तिथे दरवाजाच्या बाहेर बसूनच रडत असते. ती विचार करत असते की हे सगळं माझ्या बाबतीत काय घडत आहे.
मी असं का केलं होतं की त्या व्यक्तीने माझ्याबरोबर अशी वागली? आणि मी तर ठरवलं होतं की या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करायचा नाही, पण आता हे सगळं मला सहन करावं लागते आणि माझ्यासमोर हे सगळं घडत असताना मी शांत तरी कशी बसू, असं ती म्हणते. आणि त्यानंतर ती विचार करू लागते की मी काय करू आता, नात्यांची परीक्षा बघायला का गेले मी? खरंच हे सगळं नाही केलं असतं, या सगळ्याचा शोध मी नाही घेतला असता तर खरंच बरं झालं असतं. या सगळ्यामुळे मला किती त्रास होतोय आणि या त्रासामुळेच माझा जीव अगदी घालमेल झालेला आहे, असं सगळं अबोली म्हणून तिथे आता बसूनच ती रडायला लागलेली असते. नंतरच तिची लक्ष हे समोर जातं. तिचं लक्ष समोर गेल्यावर समोर बाप्पाची मूर्ती असते. ती विचार करते की आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला कोण देणार आहे. ती बाप्पाजवळ येते आणि म्हणते की हे सगळं काय चालू आहे बाप्पा माझ्या आयुष्यात? मी इतकं सगळ्यांसाठी करते आणि सगळ्यांचा इतका विचार करते, पण माझ्या बाबतीत इतकं क्रूर कोण कसं वागू शकतं? या सगळ्याचा मी विचार पण केला नव्हता. हे सगळं माझ्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. तूच सांग मला या सगळ्यातून मी कसा मार्ग काढू, मी काय करू? मी हा सगळा विषय असाच सोडून देऊ की माझ्या कायद्याच्या कर्तृत्वाने मी या सगळ्याचा शोध घेऊन त्या व्यक्तीला जाब विचारू? काय करू मी देवा, मला खरंच नाही कळत. या सगळ्यामधून मला तूच मार्ग दाखव, सगळं अबोली म्हणत असते. समोर दिवा विजत असतो. आता दिवा हा ती वाचवण्याचा प्रयत्न करते. तर नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंकुश तयारी करतो. अबोली म्हणते की सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. मात्र अंकुश म्हणतो की नाही अबोली, मला काहीच नाही ऐकायचं आहे तुझं, कारण मी तुला वेडं ठरवण्याचा प्रयत्न केला आहे ना, म्हणूनच का बोलतेस मग माझ्याशी, असं म्हणून तो निघत असतो. तेव्हा रमा म्हणते की हे घे, नाश्ता करून जा आणि डबा पण तयार होतोच आहे. तेव्हा अंकुश म्हणतो की नको, मी निघतो. तेव्हा मग रमा म्हणते की तुमच्या दोघांमध्ये काही झालंय का? काल रात्री जेवायला निघाला तेव्हा तर खुश होतात, आता काय झालंय? अंकुश म्हणतो की नाही, काहीच नाही. त्यानंतर मग अबोलीकडे रमा येऊन विचारते की काय झालं आहे, तुम्ही दोघं असे का वागताय, तोही इकडे तसा आणि तू तशी. तेव्हा ती म्हणते की नाही, काहीच नाही झालंय. पण ती विचारते की मला नक्की सांगा, काहीतरी नक्की आहे जे तुम्ही लपवताय. तेव्हा मग रमा सांगते की हो आई, मला गोष्ट कळली की मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न कोणी केलाय, या घरामध्ये कोणाला वाचवण्याचा प्रयत्न अंकुश सर करतायत हे मला समजलंय. तेव्हा रमा म्हणते की कोण? अबोली सांगते की राघू, हे सगळं राघूसाठी करतायत. पुढच्या भागामध्ये अबोली असं म्हटल्याबरोबर रमा म्हणते की नाही, राघू हे करूच शकत नाही, हे अशक्य आहे. तेव्हा मग अबोली विचारते की मग कोण करतंय हे? तेव्हा रमा कबुली देते की मी मी करते हे सगळं, हे सगळं मी घडवून आणलंय. असं म्हटल्याबरोबर अबोलीला धक्का बसतो आणि ती रमाकडे पाहतच राहते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.